चिंचवड vidhansabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ Goa राज्याचे मुख्यमंत्री Pramod sawant आले असता त्यांनी राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असल्याचं म्हटलंय. लोकांचा कौल हा महायुती आणि डबल इंजिन सरकारला आहे. सरकारनं केलेल्या विकासाच्या जोरावर त्यांना मतं मिळतील असा विश्वास व्यक्त त्यांनी केला. दरम्यान योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या विधानाचं असमर्थन करत त्यांनी आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हेही केलंय, त्यामुळे लोकांचा आता विश्वास आहे असं म्हणत आपलं यावरचं बोलणं टाळलेलं आहे.
आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे पण केलेलं आहे. तोही लोकांचा सगळ्यांचा बरोबर घेऊन विकास करण्याचा साध्य आतापर्यंत मोदीजीने केलेला आहे. त्यामुळे आपण सबका साथ सबका विकास हे करतोय हेही लक्षात लोकांनी ठेवावं आणि सगळ्यांच्या विकासासाठी सर्वतोपरी म्हणजे मोदीजीचा आणि महायुतीचं सरकार हे सदोदित सर्वांसाठी काम करतंय.
योगी आदित्यनाथ यांनी प्रचारादरम्यान बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा देत जनतेला सावधानतेचा इशारा दिला होता. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वादंग मात्र मोठ्या प्रमाणात उठला. बटेंगे तो कटेंगे या घोषणेला सर्वांचा विरोध असून माझ्यासह पंकजा मुंडेंनी विरोध केल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
अब बटेंगे तो कटेंगे वाला जो नारा है,
उसको हमने सबने विरोध किया है. मैंने अकेले ने नहीं, मेरे पार्टियों ने तो किया ही किया. बीजेपी के मुझे किसी ने बताया, पंकजा मुंडे ने भी विरोध किया, वो महाजन.
तो विरोध करने से क्या होता है? पार्टी में तो आप हैं वैसे भी ना, महायुति में तो हैं.
नहीं नहीं सुनो ना, ये एक स्टेट के चीफ मिनिस्टर आते हैं और वो बोल देते हैं बटेंगे कटेंगे. तुरंत हमने बताया कि ये कि उत्तर प्रदेश नहीं है, नॉर्थ में ये चलता होगा. हमारे महाराष्ट्र में शिव शाहू फुले आंबेडकर की विचारधाराओं से महाराष्ट्र चलता है.
पुढची राजकीय घडामोड आपण पाहतोय. पाशा पटेल यांच्याकडून जाहीर सभेमध्ये अश्लील हातवारे करण्यात आले. रोहित पवारांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. पाशा पटेल यांच्याकडून अश्लील वक्तव्य करण्यात आलं, त्यावर रोहित पवारांनी टीका केली आहे. अशी भाषा ऐकून त्यांच्या आई बहिणीलाही लाज वाटली असेल असा उल्लेख रोहित पवारांनी केला आहे.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांची हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. आपण चाललाय रामभाऊ, तुम्ही एक घाया नेले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो? अरे का आम्ही काय
राज ठाकरेंच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळेस त्यांनी जाहीरनाम्यातील प्रमुख मुद्दे सांगितले. मूलभूत गरज, त्याचबरोबर जीवनमान, तसंच महिला, आरोग्य, प्राथमिक शिक्षण, रोजगार या बाबींचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर मराठी अस्मिता, मराठीचा दैनंदिन वापर, डिजिटल युगात मराठी, गडकिल्ले संवर्धन या विषयांचा सुद्धा यामध्ये उल्लेख करण्यात आला. या गोष्टी कशा सोडवू शकतो त्याचा उपायही या संपूर्ण गोष्टीमध्ये दिल्याचं राज ठाकरेंनी यावेळेस म्हटलंय.
माझी सतरा तारखेची जी सभा आहे शिवाजी पार्कवरती, ती आहे म्हणताना मला आता ती होती म्हणावी लागेल. याचं कारण माझ्याकडे अजूनही परवानगी आलेली नाही त्या सभेची. सरकारकडनं जी ज्या प्रकारची परवानगी यायला लागते ती या प्रकारची परवानगी आलेली नाहीये आणि त्याच्यामुळे आता माझ्याकडे फक्त एक दीड दिवस फक्त त्या सभेसाठी उरलेला आहे आणि या दीड दिवसामध्ये सगळ्या परत सभा करणं हे जरा कठीण होऊन बसते. त्याच्यामुळे सतरा तारखेची सभा आम्ही करत नाही आहोत. त्याच्याऐवजी मी माझा मुंबई, ठाणा आणि या सगळ्या भागामध्ये माझा सर्व मतदारसंघांमध्ये माझा दौरा होणार आहे. हा जाहीरनामा आपल्यासमोर प्रसिद्ध करताना त्या ब्लूप्रिंटमधल्या अनेक गोष्टी याच्यामध्ये आम्ही आतमध्ये आणलेल्या आहेत. याचं कारण विषय बदलले नाहीत, प्रश्न बदलले नाहीत, अजूनही तेच प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नांवरती आपण अजूनही चर्चा करतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं मी ही हा जाहीरनामा आपल्यासमोर मी ठेवत आहे.
अशाच काही राजकीय घडामोडी आपल्याला पाहायच्यात, पण आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा News eighteen Lokmat.